दुपारच्या जेवणासाठी मस्त असं चमचमीत डाळ कांदा बनवला होता. दुपारी जेवण झाल्यावर संध्याकाळी ते डाळ कांदा कुणीच खाल्ला नाही, मग त्याचे मस्त असे डोसे बनवले होते. डोसे, काही उत्तप्पासुद्धा बनवला होता. ते खूप मस्त झाले होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दुपारच्या जेवणासाठी मस्त असं चमचमीत डाळ कांदा बनवला होता. हे डाळ कांदा मी हरभऱ्याच्या डाळीपासून बनवला होता. तर बघू शकता, खूप मस्त डाळ कांदा बनवून तयार झाला होता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी डाळ कांदा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ना, जर तुमच्या घरची तुरीची डाळ जरी उरली असेल ना, त्या डाळीपासून सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. त्या डाळीची पण खूप मस्त ही रेसिपी बनते. तर त्याच्यामध्येच आपण जेवढं डाळ कांदा घेतला होता ना, तेवढाच आपल्याला रवासुद्धा घ्यायचा आहे. पाऊण वाटी रवा घेतला आहे. जेही तुमच्याकडे असेल रवा, जाड किंवा बारीक असला तरीही चालेल. तर आता आपल्याला पाणी न टाकता हे मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता, मिक्सरला छान फिरून घेतलेलं आहे. ज्या वाटीमध्ये डाळ कांदा होता ना, त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्याच जेवढा डाळ कांदा होता तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता पुन्हा मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे. या पदार्थामध्ये मी दही किंवा सोडा, इनो काहीही वापरणार नाही. ही रेसिपी अशीच इतकी मस्त बनवून तयार होते आणि मस्त अशी जाळीसुद्धा येते. तर बघू शकता, मस्त असं आपण मिक्सरला एकदम बारीक असं फिरून घेतलेलं आहे. तर हे आपण 5 मिनटासाठी असंच झाकून ठेवून देणार आहोत. 5 मिनटानंतर बघू शकता, मस्त असा रवा त्याच्यामधला फुललेला आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने एकदा फिरवून घेऊयात. तर बघू शकता, असं बॅटर झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला पाणी न टाकता आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता पाणी टाकायची आपल्याला गरज नाही, कारण आधीच आपण पाणी टाकलेलं आहे. बघू शकता, मस्त असं मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे. आता हे बॅटर मस्त असं एकदम मऊ झालेलं आहे आणि एकदम स्मूथ झालेलं आहे. जसं आपण डोशाला करतो ना, तसंच हे बॅटर झालेलं आहे. तर एकदा मिक्स करून घेऊयात आणि लगेचच डोसे बनवायला घेऊयात. हे बॅटर ना जास्त पातळ नको आणि जास्तही घट्ट नको. जसं आपण रेग्युलर डोशाला बनवतो ना, तसंच हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तर नॉनस्टिकच्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. डोशाचा तवा छान गरम झाल्यावर आपल्याला हे बॅटर घ्यायचं आहे आणि अर्धी पळीच हे बॅटर आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जास्तही बॅटर जास्त नका टाकू, जास्त जाड नको आणि जास्तही पातळ नको. जसं आपण ऑनियन उत्तप्पा करतो ना, सेम तसंच करायचं आहे. तर व्यवस्थित हे पसरून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरून झाल्यावर लगेचच आपल्याला शेजवान चटणी याच्यावर टाकायची आहे. तर 1 टेबलस्पून शेजवान चटणी आपण टाकणार आहोत आणि चटणीसुद्धा व्यवस्थित पसरून घेणार आहोत. तर हे उत्तप्पा इतके मस्त लागतात ना, या पद्धतीने खरंच करून बघा, खूप चमचमीत असे बनवून तयार होतात. या उत्तप्पासोबत खाण्यासाठी आपण दुसरी कोणतीही चटणी बनवणार नाही, तर हे उत्तप्पा आपण असेच खाणार आहोत. खूप मस्त लागतात, म्हणून याला आपण शेजवान चटणी लावलेली आहे.
तर आता शेजवान चटणी लावल्यावर याच्यावर कांदे टाकायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी हे उत्तप्पा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल टाकायचं म्हणजे छान खमंग हे डोसे बनवून तयार होतात आणि क्रिस्पी पण होतात. तुम्ही याच बॅटरपासून मस्त असे डोसेसुद्धा बनवू शकता. पेपर डोसासुद्धा खूप मस्त या बॅटरपासून बनवून तयार होते. सोडा किंवा इनो, दही न टाकतासुद्धा खूप छान अशी जाळी येते आणि खूप क्रिस्पी हे डोसे बनवून तयार होतात. तर बघू शकता, मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असे भाजून घेतलेले आहेत कमी तेलामध्येच. तर चमचमीत झालेले आहेत. तुम्ही चटणीसोबत किंवा असेसुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.